केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेड येथे स्थानकावरून शुभारंभ करण्यात आला. यावेळी नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेड रेल्वे स्थानकावरून शुभारंभ करण्यात आला. या रेल्वे गाडीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातून ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. मंत्रालयात आयोजित कार्यक्रमाला सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना, प्रधान मुख्य परिचालन अधिकारी श्याम सुंदर गुप्ता, मुख्य प्रशासकीय अधिकारी बांधकाम अविनाश कुमार पांडे, विभागीय निबंधक हिरेश मीना आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय रेल्वे कात टाकत आहे. प्रगत देशांसारखे आरामदायक सुविधा असलेली भारत भारतात निर्मित वंदे भारत रेल्वे ही त्यांचेच प्रतीक आहे. मुंबई ते नांदेड हे सहाशे दहा किलोमीटरचे अंतर नऊ ते साडेनऊ तासात पूर्ण होणार आहे. पूर्वी जालन्यापर्यंत धावणारी वंदे भारत आता हुजूर साहिबा नांदेडपर्यंत जात आहे. या रेल्वे गाडीची क्षमता पाचशेवरून चौदाशे चाळीसपर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच गाडीचे डबे आठवरून वीसपर्यंत वाढविण्यात आले आहेत. नांदेड हे शीख धर्मियांचे महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना, प्रवाशांना वेगवान व आरामदायी प्रवासाची अनुभूती वंदे भारत एक्सप्रेसच्या माध्यमातून होणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसच्या सुखकर, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासासाठी मराठवाड्यातील जनतेचे अभिनंदनही मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. नांदेड येथे आनंद व उत्साहाचे वातावरण. नांदेड येथील रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमाप्रसंगी खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, रेल्वेचे अतिरिक्त महाव्यवस्थापक सत्यप्रकाश, विभागीय रेल्वे व्यवस्थापक दीपक कांबळे, गुरुद्वारा लंगर साहेबाचे संत बाबा बलविरन बलविंदर सिंगजी, पत्रकार, नागरिक आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित नागरिक व प्रवाशांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण होते. खासदार अशोक चव्हाण म्हणाले की, नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा आज नांदेड येथे शुभारंभ झाला. ही रेल्वे गाडी म्हणजे विकसित महाराष्ट्राच्या प्रगतीचे पहिले पाऊल आहे. या गाडीचा वेळ अजून कमी केला तर सात तासात ही गाडी मुंबईला पोहोचेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. नांदेडचे विमानतळही लवकरच सुरू होईल. यामुळे नांदेडच्या विकासात व दळणवळणात खूप मोठा बदल घडून येईल. तसेच वंदे भारत एक्सप्रेसमुळे जिल्ह्याच्या विकासाला व पर्यटनाला चालना मिळेल. नांदेड मुंबईप्रमाणेच नाग नांदेड नागपूरला जोडता आले पाहिजे. यामुळे व्यापार व उद्योग वाढीस लागेल. नांदेड ते लातूर व नांदेड ते बिदर रेल्वे मार्ग झाल्यास नांदेड पुण्याला जोडले जाईल व नांदेड येथील विद्यार्थ्यांची सोय होऊन नांदेडच्या शैक्षणिक प्रगतीला गती मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. खासदार अजित गोपछडे यांनी नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि फडणवीस यांचे आभार मानले. वंदे भारत एक्सप्रेस ही नांदेडकरांसाठी अमूल्य असून सर्व सोयी सुविधायुक्त गाडीत गाडी आहे. प्रवाशांनी या रेल्वेचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. आमदार विक्रम काळे यांनी नांदेड येथून बिदर व लातूर येथे रेल्वे लवकरच सुरू व्हावी, अशी अपेक्षा व्यक्त केली. नांदेड येथून वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्याबद्दल त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. वेगवान, सुरक्षित, आरामदायी व सोयीस्कर प्रवास ची सोय झाली. मराठवाडा विभागातील रेल्वे प्रवासात मोठा बदल घडविणारी वंदे भारत एक्सप्रेस आता हुजूर साहेब नांदेडपर्यंत धावणार आहे. आतापर्यंत ही रे रेल्वे गाडी जालना ते मुंबई दरम्यान चालत होती, पण आता ती प्रथमच नांदेडहून जाणार आहे. ही गाडी पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवली असून आधुनिक सुविधा आणि आकर्षक रचना यात यातच आहे. या मार्गावरील ही सर्वात वेगवान गाडी असून इतर गाड्याच्या तुलनेत कमी वेळेत प्रवास पूर्ण करते. गाडीमध्ये वीस डबे असून चार चौदाशे चाळीस प्रवासी बसण्याची सोय आहे. K T N news India.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.